हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया 30 जानेवारीच्या शिवा या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. तर आजच्या भागात आपल्याला आशूला किडनॅप केलेलं दिसतंय आणि ते पण कोणी, तर चंदनने. चंदन आशूजवळ येतो. आशू बेशुद्ध अवस्थेत असतो. तेव्हा चंदन बोलतो, सॉरी आशू, पण माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. तेव्हा जिथे चंदन आशूला घेऊन आलाय तिथे दरवाजाचा आवाज येतो आणि शिवा बाहेरून दरवाजा ठोकत असते आणि बोलते, चंदन. तेव्हा चंदन आपली लावलेली दाढी मिशी काढतो आणि दरवाजा उघडायला जातो. तेव्हा शिवा बोलते, मूर्ख आहेस का चंदन, तुला काय? तेव्हा शिवा आशूकडे बघते आणि बोलते, आशू. तेव्हा शिवा आशूकडे जाते आणि बोलते, आशू ऐक ना, डोळे उघड. तेव्हा चंदन पळत येतो, शिवा शिवा इकडे ऐक. तेव्हा चंदन बोलतो, ऐक, तू शुद्धीत नाही आहे आणि आज त्याने इकडे थांबणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा शिवा बोलते, चंदन तू येडा आहे का? तुला मी सांगितलं होतं की कोणाला काही सांगायचं नाही, कोणाला काही करायचं नाही, तू इथे त्याला का घेऊन आलास? चंदन बोलतो, अगं शिवा, त्याला आणलं नसतं तर त्याचं लग्न झालं असतं. तुझ्या डोक्यात काही शिरत नाही का? तेव्हा चंदन बोलतो, कारण तुमचं प्रेम मी बघितलंय शिवा. आणि शिवा आशूच्या हाताला बांधलेलं खोलत असते. तेव्हा चंदन परत बोलतो, शिवा ऐक ना. तेव्हा चंदन बोलतो, हे बघ, काही झालं तरी तुमचं प्रेम टिकून राहावं हेच मला वाटतंय यार. खऱ्या प्रेमाची किंमत माझ्याहून जास्त सध्या कोणालाच माहीत नाहीये. तेव्हा शिवा बोलते, तुला अक्कल नाहीये का? त्याचं खरंच प्रेम असेल तर त्याला कळेल ना. तू कशाला मध्ये पडलास? तू त्याच्या लग्नातनं त्याला इथे घेऊन आलास? तिकडे त्याला शोधत असतील अरे सगळे. तुला माहिती आहे का चंदन, माझ्या घरापर्यंत पोलीस आले. तू का केलं असं? तेव्हा चंदन बोलतो, ऐक हे बघ. तेव्हा शिवा बोलते, तू गप्प बस. पुन्हा आशूला हात खोलायचा प्रयत्न करते आणि बोलते, मला काही ऐकायचं नाहीये. तेव्हा चंदन बोलतो, शिवा एकदा मी काय म्हणतोय ते ऐक. तेव्हा शिवा बोलते, हा बोल बोल तू बोल. तेव्हा चंदन बोलतो, मला जे योग्य वाटलं ते मी केलं, पण आता प्लीज तू शांत हो. हे बघ, तू सुद्धा इकडे आणि आशूसुद्धा इकडे. प्लीज त्याला आत्ताच्या आत्ता सगळं खरं सांगून टाक. तेव्हा शिवा बोलते, म्हणजे म्हणजे हेच की हे सगळं दिव्याने केलंय. कीर्तीने आणि दिव्याला तुम्हाला मारायला गुंड पाठवले होते, हे सांग त्याला, सांग ना त्याला. तेव्हा शिवा बोलते, तू किती हुशार आहेस रे, तुला वाटतं ह्या सगळ्याने त्याचा विश्वास बसेल? तेव्हा चंदन बोलतो, पण पटव ना त्याला. तेव्हा शिवा बोलते, पण या गोष्टीमुळे तो जर माझ्या प्रेमात परत पडणार असेल ना तर मला नकोय ते. तेव्हा चंदन बोलतो, अशाने काहीच नाही होणार शिवा. तेव्हा शिवा बोलते, पण मला कळेल ना चंदन की त्याचं माझ्यावर प्रेम आहे की नाही, त्याला काय वाटतं निदान. तेव्हा चंदन बोलतो, शिवा तू खूप मोठा मूर्खपणा करतीयस, ऐक. तेव्हा शिवा बोलते, हे बघ, मला जबरदस्तीचं प्रेम नकोच आहे. तेव्हा चंदन बोलतो, अगं पण त्या प्रेमावर तितकाच तुझा हक्क आहे. तेव्हा शिवा बोलते, अरे पण हक्क मागून नकोय ना मला. तेव्हा चंदन बोलतो, ऐक ऐक एक मिनिट ऐक, अगं आपल्याकडे याहून सोपा मार्ग नाही आहे, प्लीज प्लीज त्याला खरं सांग शिवा. तेव्हा शिवा बोलते, तू जरा आता गप्प बस, मी हे सगळं काही करणार नाहीये. शिवा परत त्याचे हात खोलायला जाते. तेव्हा चंदन परत तिला ओढतो, शिवा हट्ट नको करू प्लीज. तेव्हा शिवा बोलते, हे बघ चंदन, मला माझ्या प्रेमावर विश्वास आहे. तेव्हा चंदन बोलतो, अगं किती दिवस, आज जर मी नसतो तर त्याचं लग्न झालं असतं.
तेव्हा शिवा बोलते, अरे यार चंदन, तू आत्ता त्रास देतोयस मला. तेव्हा चंदन बोलतो, ठीक आहे, मग काय करायचं आहे आता? तेव्हा शिवा डोक्याला हात लावते आणि बोलते, मला नाही कळत आहे आता काय करायचं आहे, डोकं जड करून टाकलं तू. चंदन तिच्याजवळ येतो आणि बोलतो, एक मिनिट, याला परत सोडून न्यायचं म्हणते तू? तेव्हा शिवा बोलते, मी या अवस्थेत? इकडे सुहास आणि कीर्ती गुंडांना शिवा आणि चंदनचे फोटो दाखवत असते. तेव्हा ते गुंड बोलतात, यांना पकडून कुठे आणायचे? तेव्हा कीर्ती बोलते, पकडून नाही आणायचे, पाठवायचे. आणि परत सुहास आशूचा फोटो दाखवतो, हे बघ, आणि हा आहे आशू. तेव्हा तो गुंड बोलतो, याचं काय? तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ आहे माझा, त्याला त्यांच्या तावडीतून सुखरूप आणायचं आहे. तेव्हा सुहास बोलतो, आणि लक्षात ठेवा, काहीही झालं तरी चंदन आणि शिवा यांचा गेम वाजलाच पाहिजे. तेव्हा त्यातला एक गुंड बोलतो, काळजी करू नका साहेब, आजपर्यंत आम्ही घेतलेलं कुठलंच काम अपूर्ण राहिलेलं नाही आहे. तेव्हा कीर्ती बोलते, तुमचा हाच कॉन्फिडन्स तिच्यासमोर खोटा ठरू शकतो, भल्या भल्यांना पुरून उरली आहे ती, हलक्यात घेऊ नका तिला. आणि जाताना दोघेच जणं जाऊ नका, 10-12 जणं सोबत घेऊन जा. तेव्हा त्यातला एक गुंड बोलतो, अहो मॅडम, असे खूप बघितले, तुम्ही फक्त भरोसा ठेवा. तेव्हा सुहास बोलतो, मला तुमच्यावरती फुल भरोसा आहे. तेव्हा सुहास कीर्तीला बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, ते त्यांचं काम बरोबर करतील. तेव्हा त्यातला एक गुंड बोलतो, साहेब जरा ॲडव्हान्स हातात टेकला तर बरं होईल. तेव्हा सुहास त्या गुंडांना पैसे देतो आणि ते बोलतात, तुमचं काम झालंच म्हणजे समजा. तेव्हा गुंडांना बाहेर पाठवल्यावर सुहास कीर्तीला बोलतो, किटू डार्लिंग, आपल्यासाठी हा शेवटचा चान्स आहे हं. मागे दिवाळीच्या वेळेला कंपनीच्या कामगारांचा बोनस फ्रॉड केल्यानंतर या प्रकरणामध्ये सुद्धा आपला हात आहे हे जर कळालं ना तर आपल्याला रस्त्यावर यायची वेळ येईल, आपल्याला आयुष्यभर रस्त्यावर भीक मागायची वेळ येईल, हे लक्षात ठेव. तेव्हा कीर्ती बोलते, नाही नाही नाही, या वेळेला असं काही होणार नाही आहे. अरे या वेळेला आपल्याकडे सगळे खोटे प्रूफ्स आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आईचा विश्वास आहे आपल्याकडे, फक्त तुझ्या त्या गुंडांनी नीट काम केलं ना म्हणजे झालं. इकडे आशू शुद्धीवर येतो आणि गुरुजी गुरुजी करतो. तेवढ्या शिवा त्याच्याजवळ जाते, आशू डोळे उघड. तेव्हा आशू बोलतो, शिवा. तेव्हा शिवा बोलते, तू शांत हो. तेव्हा आशू बोलतो, शिवा ए तू दूर हो माझ्यापासून, लांब हो. तेव्हा चंदन बोलतो, आशू ऐक, एकदा ऐकून घे प्लीज. तेव्हा आशू बोलतो, तू काय करतोयस इथे, तू हिला, तू हिच्याबरोबर? तेव्हा शिवा बोलते, ऐक ना आशू, ऐकून घे ना माझं. तेव्हा आशू बोलतो, काय ऐकू? तेव्हा आशू बोलतो, आत्तापर्यंत तू जे जे केलं आहेत ना आयुष्यात त्यापेक्षा हे एक्स्ट्रीम आहे शिवा. जस्ट because माझं नेहाबरोबर लग्न होणार आहे, तू या थराला गेलीस? नाही म्हणजे हेच आहे ना, बरोबर आहे, तू याला घेतलंस बरोबर आणि मला किडनॅप केलंस. काय म्हणजे तू म्हणतेस ना की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी काहीही करू शकते तुझ्यासाठी. नाही, तू प्रूव्ह केलंस की तू कुठल्याही थराला जाऊ शकतेस. आणि हे काय आता, ही काय नाटकं करतीस? तेव्हा चंदन जोरात चिडतो, ए अरे गब्बस. तेव्हा आशू आणि शिवा चंदनकडे बघायला लागतात. तेव्हा चंदन बोलतो, तुला कळतंय तू काय बोलतोय आणि कोणासमोर बोलतोयस? अरे शिवा. तेव्हा शिवा बोलते, शांत हो चंदन. तेव्हा चंदन बोलतो, शिवा तो. तेव्हा शिवा बोलते, शांत हो. तेव्हा शिवा बोलते, हे बघ चंदन, आपल्याकडनं चूक झाली आहे. तेव्हा आशू बोलतो, हो झालीच आहे चूक तुझ्याकडून. माझं लग्न आहे आज, माझ्या घरचे ना मला शोधत असतील, ते काळजी करत असतील माझे. तू या थराला जाऊ शकतेस मला विश्वासच बसत नाही आहे शिवा. इतकं ऑब्सेसिव्ह प्रेम असतं का? इतकं ऑब्सेसिव्ह प्रेम आहे तुझं? मला ना पश्चात्ताप वाटतो कधी कधी. मी आयुष्यातनं तुला ओळखायचो एकेकाळी, आपलं काहीतरी नातं होतं. का मी मैत्री केली? का आपल्या दोघांची ओळख होती? का आपण भेटलो आयुष्यात? तू बायको म्हणून लांब राहिलं, तू मैत्रीण म्हणूनही चांगली नाहीस अगं. काय आहेस तू माझ्या आयुष्यात? तेव्हा चंदन परत चिडतो, आशू बस कर, चूक करतोयस यार. परत शिवा त्याला अडवते, तू आत्ता एक शब्द बोलायचा नाही, गप्प बस. तेव्हा चंदन बोलतो, मी एकही शब्द तुझ्या विरोधात ऐकून नाही घेणार आहे शिवा. हा तुझ्या निखळ मैत्रीचा आणि प्रेमाचा अपमान आहे अगं. तेव्हा चंदन आशूकडे जातो, ए आशू, ए भावा ऐक, हे बघ शिवाने काहीच नाही केलं, मी घेऊन आलो तुला, मी किडनॅप केलं तुला. तिचा या सगळ्या प्रकरणाशी काही संबंध नाही आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. एका गैरसमजामुळे तुम्ही दूर गेलात रे, आणि खरंच मला हे नाही बघता आलं, मला नाही पावलं हे. तेव्हा शिवा बोलते, चंदन अरे कसला गैरसमज, त्याला अजूनही वाटते की मी किडनॅप केलं त्याला. तेव्हा चंदन बोलतो, अगं कारण तो अजूनही त्याच गैरसमजात आहे शिवा. बघ प्लीज त्याला खरं सांग, तो ऐकेल का तुझं प्लीज. तेव्हा शिवा बोलते, हे बघ चंदन, असं प्रेम मला नकोय. शिवा परत त्याचा हात खोलते. तेव्हा आशू बोलतो, हा बरोबर, आता इनोसंट वाग तू. तेव्हा आशू बोलतो, हे ऐक ना, हे असं इनोसंट वागून काय काय होणार नाही, ओके? हा तुझी वकिली करतोय ना, असे 10 उभे केलेस ना तरी तू तुझा इनोसंट प्रूफ नाही करू शकत. तेव्हा शिवा बोलते, हो ना, म्हणून सोडते तुला. तुझं लग्न आहे की नाही, आणि मुळात तुला लग्न करायचं आहे, आणि ही माझ्या आयुष्यातली प्रेमाची शेवटची परीक्षा जरी असेल ना तरी देईन मी. तेव्हा आशू बोलतो, हो प्लीज दे, तिथे घरी वाट बघत असतील सगळे माझे, फोन कुठे आहे माझा? तेव्हा आशू चंदनला विचारतो, फोन कुठे आहे माझा? तेव्हा चंदन बोलतो, मला नाही माहिती. तेव्हा आशू बोलतो, अरे तू घेऊन आलास ना मला इथे. तेवढ्यात शिवा आशूचा फोन त्याच्याकडे देते. तेव्हा आशू बोलतो thanks, आणि शिवा बाजूला जाते आणि बोलते काढले ते पण. तेव्हा चंदन शिवाकडे जातो आणि बोलतो, शिवा हे बघ हीच संधी आहे, प्लीज प्लीज आशूला सगळं खरं खरं सांग अगं. तेव्हा शिवा बोलते, हे बघ चंदन सोड, अरे आता जे व्हायचं ते होईल. तेव्हा आशू त्यांच्याकडे बघतच असतो, अगं पण अशाने तुमच्यातले गैरसमज कधीच नाही दूर होणार. तेव्हा शिवा बोलते, वेळ निघून गेली चंदन. तेव्हा चंदन बोलतो, नाही शिवा, वेळ अजून निघून नाही गेलेली आहे, हे बघ तो अजूनही आहे तिथे, तू प्लीज त्याला जाऊन सगळं खरं खरं सांग, तुमचा संसार वाचू शकतो शिवा. तेव्हा शिवा बोलते, चंदन. तेव्हा आशू बोलतो, ए काय खरं सांगायचंय, काय गैरसमज आहे? तेव्हा चंदन बोलतो, शिवा तू जर नाही बोललीस तर आज मी बोलेल. तेव्हा शिवा बोलते, चंदन ऐकून घे माझं. तेव्हा चंदन बोलतो, आज नको थांबवूस प्लीज, आज जर मी ही गोष्ट बोललो नाही तर मी आयुष्यात कधीच स्वतःला माफ नाही करू शकणार. तेव्हा आशू त्यांच्याजवळ येतो आणि चंदनला बोलतो, ऐक ना, काय सांगायचं आहे तुला? तेव्हा चंदन बोलतो, आशू तुला हे सगळं जसं वाटते तसं नाही. तेव्हा शिवा परत बोलते, चंदन चंदन तुला शपथ आहे माझी. तेवढ्यात इकडे सुहासला पोलिसांचा फोन येतो आणि बोलतो, सर आशुतोषचा फोन सुरू झाला आहे. तेव्हा सुहास बोलतो, मग तो कुठे काय आहे, पत्ता कळला आहे? तेव्हा पोलीस बोलतात, ॲक्च्युली आम्ही त्याचं लोकेशन ट्रेस केले, ते लोकेशन आम्ही तुम्हाला पाठवलं आहे आणि आता आम्ही इथून निघतोय. तेव्हा सुहास एक मिनिट म्हणून फोन होल्ड करतो आणि कीर्तीला सांगतो, आशूचं लोकेशन सुरू झालं आहे आणि त्याचा फोनसुद्धा सुरू झाला आहे. तेव्हा कीर्ती बोलते, हां मग त्यांना सांग तिथे जाऊ नका, ते नाही जाऊ शकत तिथे. तेव्हा सुहास बोलतो, अगं पण. तेव्हा कीर्ती बोलते, तू दे इकडे. तेव्हा कीर्ती बोलते, हां साहेब, मी कीर्ती बोलते, सॉरी आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आणि आमचं आशूसोबत बोलणं झालं. आशू स्वतःहूनच न सांगता घरून निघून गेला होता आणि आता तो घरी यायलाच निघतोय, तुम्ही तिथे जायची काहीच गरज नाही आणि thank you, तुम्ही खूप मदत केली आम्हाला. तेव्हा पोलीस शंकेने विचारतात, तुमचं त्यांच्याशी बोलणं झालं आहे का? तेव्हा कीर्ती बोलते, हो नक्की, म्हणूनच तर आम्हाला कळलं ना, thank you हं सर. तेव्हा पोलीस बोलतात, ठीक आहे, त्याला सांगा घरातून बाहेर पडताना सांगून जा म्हणावं, काय आम्हाला दुसरी कामं असतात. तेव्हा कीर्ती बोलते, हो मी सांगते. तेव्हा कीर्ती फोन ठेवते. तेव्हा सुहास बोलतो, आता? तेव्हा कीर्ती बोलते, हे लोकेशन आपल्या गुंड्यांना पाठव आणि त्यांना तिथे जायला लाव. तेव्हा सुहास बोलतो, आणि? तेव्हा कीर्ती बोलते, शिवा असेलच ना तिथे, तिच्यासोबत तिचा चेला चंदनही असेल, दोघांनाही संपवायलाच हवं. तेव्हा सुहास बोलतो, नक्की? तेव्हा कीर्ती बोलते, हो. इकडे चंदन शिवाला बोलतो, शिवा शपथ मागे घे प्लीज. तेव्हा शिवा बोलते, सोड अरे आता चंदन, जे होईल ते होईल. ते आशू म्हणतो, अरे यार फोना चालू हो ना परत. आणि त्यांना सांगतो, पुन्हा बंद झाला माझा फोन, आता काय करायचं, मी कसा कॉन्टॅक्ट करू त्यांना, ते थांबले असतील सगळे, लग्न आहे यार माझं, तुम्ही एक काम करा, तुम्ही एकमेकांना शपथा देत बसा आणि सांभाळा एकमेकांना, मी जातो, नंतर हे सॉर्ट करूया, ओके प्लीज. शिवा बोलते, आशू थांब थांब. तेव्हा आशू बोलतो, काय ही परत नाटकं सुरू झाली तुझी, आणि नाटकंच करायचे तर मला सोडवलं कशाला, बांध ना मला परत परत बांधून ठेव. तेव्हा शिवा बोलते, हे बघ मला तुला काही थांबवायचं नाही आहे, मी सोडायला येते तुला, तुझ्या लग्नाचा मुहूर्त चुकायला नको. तेव्हा आशू बोलतो, काही गरज नाही आहे. तेव्हा चंदन बोलतो, शिवा प्लीज असं नको करूस, हे बघ माझं प्रेम फसलं पण तुझं प्रेम फसू नको देऊ शिवा, तुझा संसार वाचव प्लीज ऐक. तेव्हा शिवा बोलते, हे बघ आत्ता आशूला त्याच्या घरी जाणं, त्याच्या घरी पोचवणं हेच महत्त्वाचं वाटतंय मला. तेव्हा आशू बोलतो, नाही मला नाही वाटत हे गरजेचं आहे, मी जाऊ शकतो माझा माझा, मी व्यवस्थित शुद्धीवर आलो आहे, ॲक्च्युली जास्तच शुद्धीवर आलो आहे. तेव्हा चंदन बोलतो, आशू परत चूक करतोयस मित्रा. तेव्हा आशू बोलतो, चंदन मित्रा तुला चूक आणि बरोबर यातला फरक कळत असता तर तुझा संसार असा मोडला नसता नाही का. आणि आशू बाय बोलतो आणि जायला लागतो. तेव्हा शिवा बोलते, मी येते. तेव्हा आशू बोलतो, हो ये ना, ओपन इन्व्हिटेशन आहे तुला. तेवढ्यात कीर्तीने पाठवलेले गुंड तिथे एंट्री करतात आणि दरवाजा लावून घेतात. तेव्हा आशू शिवाला बोलतो, अजूनही हट्ट सोडत नाही, तुला हवं तेच करणार ऑफकोर्स. तेव्हा आशू जायला निघतो तर मागे गुंड असतात. दरवाजातून एकामागे एक अशी खूप सारी माणसं येतात. तेव्हा शिवा बोलते, कोण आहात तुम्ही? तेव्हा ते गुंड बोलतात, तुला काय करायचंय? इकडे सीताई रडत असते. कीर्ती बोलते, तू नको काळजी करू, हे बघ आशू सापडेल. तेव्हा इकडे पाहना गँग येते आणि बोलते, आजी काकू तुम्ही सगळे ठीक आहात ना? तेव्हा वंदना बोलते, आम्ही ठीक आहोत, पण शिवानी कुठे? तिचा काही पत्ता लागला का? तेव्हा बाई आजी बोलते, अरे सापडली का रे, सांगा ना. स्टेपनी बोलतो, अहो आजी सगळीकडे शोधलं, कुठेच नाही आहे ती. तेव्हा सीता बोलते, कुठे पळून जाणार आहे ती? एकदा का आशूला शोधून आणलं ना पोलिसांनी तर मी आधी तिचं लग्न करणार आहे.
आणि नंतर मला जर कळलं या सगळ्यात शिवा आहे तर त्या मुलीला मी खडी फोडायला पाठवणार आहे. तेव्हा वंदना बोलते, अहो काय बोलताय हे सीताई, अहो मी हात जोडते तुमच्या पुढे. अहो शिवानीचं आशूवर किती प्रेम आहे ना हे सगळ्यांना माहिती अहो. शिवानी कधीच चुकीचं काही करणार नाही अहो. अहो उर्मिला ताई तुम्ही तरी सांगा ना. हे बघा यात शिवानीचा काही संबंध नाही अहो. सीता बोलते, वंदना ताई तुम्ही आईच्या मायेने बोलताय पण तुम्हाला अंदाज नाही आहे ती मुलगी काय काय करू शकते याचा. बाई आजी बोलते, आशू आणि शिवा जेव्हा सापडेल ना तेव्हा खरं काय होतं ते कळेल तुम्हासनी. तेव्हा कीर्ती बोलते, बघितलंच ना खरा चेहरा आला समोर, खरे रंग दाखवायला लागले हे. तेव्हा भाऊ बोलतात, कीर्ती काय बोलतेस, जरा याचा भान ठेवत जा. व उर्मिला बोलते, राहून देत ना ताई, हे सगळं जरा खूपच ताणलं जात आहे का? व लक्ष्मण बोलतो, आणि वहिनी पोलीस आशूचा शोध घेतायत, आम्हाला खरंच असं वाटत नाही की या सगळ्यामध्ये यांचा काही दोष असेल. सीता बोलते, का तुम्ही सगळे विसरताय? आत्तापर्यंत आशूवर जेव्हा जेव्हा संकट आलं किंवा तो कुठेतरी पोचला नाही त्या त्या वेळेला शिवाचा हात होता त्यात. आणि मला खात्री, आणि ज्या वेळेला ही खात्री पक्की होईल ना त्यावेळेला त्या मुलीला मी खडी फोडायला पाठवणार आहे, शब्द आहे माझा. तेव्हा भाऊ बोलतात, सीता हे जरा अति होतंय. तेव्हा सीता बोलते, तुमचं अति होतंय. अहो आपल्या मुलाचा विचार करायच्या ऐवजी ती शिवा कशी बरोबर आहे, तिला कसं वाचवता येईल हे बघताय तुम्ही. ते काही नाही, तुम्ही कितीही म्हणा मी यावेळी कोणाचंही ऐकणार नाही. इकडे तो गुंड आशूला बोलतो, आशू तू चल, तिकडे सगळा गोंधळ झालाय, घरच्यांनी बोलवलंय तुला. तेव्हा आशू म्हणतो, म्हणजे? मग त्यातला एक गुंड बोलतो, अरे लग्न आहे ना तुझं, तिकडे सगळे वाट बघतायत तुझी. तेव्हा शिवा बोलते, एक मिनिट, कोणी पाठवलं तुम्हाला? तेव्हा चंदन बोलतो, शिवा मला हे प्रकरण जरा डेंजर वाटतंय हं. तेव्हा शिवा बोलते, सांगताय का कोणी पाठवलं? तेव्हा ते गुंड बोलतात, पोलीस आहोत आम्ही. तेव्हा चंदन बोलतो, पोलीस आहात तर वर्दी कुठे आहे तुमची? तेव्हा त्यातला एक गुंड बोलतो, सिव्हिलमध्ये आलो म्हणजे पोलीस नसतो का आम्ही? अरे अर्जंट केस आली म्हणून आलो. हे आशू चल, लग्न आहे ना तुझं, चल चल, उशीर करू नको, चल अर्जंट. तेव्हा शिवा बोलते, अरे ऐका माझं, आशू तू ऐक, तुम्ही निघा, मी सोडीन त्याला. तेव्हा ते गुंड बोलतात, अहो आम्ही न्यायला आलो आहे ना त्याला, चल आशू. म्हणून आशू त्यांच्यासोबत निघतो. तेव्हा चंदन बोलतो, शिवा त्यांना थांबायला सांग. तेव्हा शिवा बोलते, आशू ऐक. तेव्हा चंदन बोलतो, शिवा त्याला थांबव प्लीज, ऐक माझं, प्लीज प्लीज थांबव त्याला काही करून. आणि आशूला बाहेर घेऊन ते जातात. तेव्हा तो गुंड दार लावणार तेवढ्यात चंदन जोरात ओरडतो, आशू हे सगळं दिव्यामुळे झालंय. तेव्हा आशू बाहेरच्या बाहेर थांबतो. आशूच्या कानात तो आवाज घुमतो, आशू हे सगळं दिव्यामुळे झालंय. आशूला लगेच दिव्याने दिलेली चिठ्ठी आठवते. आशूला दिव्याने जे इमोशनल केलं होतं ते सगळं आठवतं आणि आशू तिथेच थांबतो. तेव्हा आशू मागे वळतो, तेव्हा एक गुंड पटकन दरवाजा बंद करतो. तेव्हा ते दोन गुंड बोलतात, चला अहो तर चला, तुम्हाला उशीर होत आहे. आणि बाकीचे गुंड शिवा आणि चंदनला मारायला तयार होतात. इकडे आशूला एका गुंडाच्या खिशात चाकू दिसतो. तेव्हा तो चाकू बघून आशूला तेही आठवतं की स्टेपनीसाठी मी मदत दिलेली शिवाने कशी नाकारली. तेव्हा आशू मनात बोलतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला इथून असं जाऊन चालणार नाही. मला असं वाटतंय दिव्यानेच सगळा घोळ घातलाय, दिव्याच चुकीची असणार, कारण माझं मन मला सांगतंय शिवा कधीच चुकीची नसणार आणि नव्हती. आणि आतमध्ये गुंड सगळे शिवा आणि चंदनच्या अवतीभोवती फिरत असतात. ते गुंड बोलतात, अहो चला उशीर होतोय तुम्हाला. आशूला ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा ते दोघं आशूला बोलतात, चल रे, तुला सांगतोय चल लवकर, त्यांच्याकडे लक्ष नको देऊस. आशू परत मध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात ते दोघं आशूला पकडतात आणि बोलतात, ए चल. आणि आशूला जबरदस्ती गाडीत घुसवण्याचा प्रयत्न करतात आणि आशूला बोलतात की बसून राह रे. तेव्हा आशू ओरडतो, अरे काय बसून राहा. तेव्हा आशू बोलतो, अरे मला धरताय काय, मी बसतोय ना नीट. तेव्हा आशू त्यांच्यावर चिडतो, अरे तुला कसली घाई झाली, तुझं लग्न आहे का? तेव्हा ते आशूला जबरदस्ती गाडीमध्ये कोंबत असतात. तेव्हा आशू कसाबसा त्यांच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात तिथे एपिसोड संपतो.